मोबाईल चोरीच्या घटना कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाढत असल्याचे निदर्शनास आल्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, सह आयुक्त संजय येनपुरे, उपायुक्त पंकज डहाणे, सहाय्यक आयुक्त योगेश गावडे यांच्या आदेशानुसार अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून व पोलीस शिपाई मोरे यांच्या तांत्रिक तपासाच्या आधारावरती 25 नागरिकांना त्यांचे मोबाईल सुपूर्द करण्यात आले. यात 7 महिला फिर्यादींचा समावेश असून आजच्या महिला दिनाच्या निमित्ताने कोपरखैरणे पोलिसांनी या महिलांना भेट दिल्याची भावना महिलांनी व्यक्त केली.
गुन्हा दाखल यांच्या यांच्या अधिकाऱ्याबाबत योग्य कारवाईबाबत IG Kolhapur range, SP, DG, IG Kolhapur range, SP यांच्याकडे अर्ज केलेला आहे.
माझं नाव पुष्पा अशोक मोरे, कोपरखैरणे सेक्टर 4 मध्ये राहते, येंडे गार्डनच्या पाठीमागे. मी लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी बाजारामध्ये गेले असताना तिथं माझा पुढे रस्त्याने फोन हातातला गाळ झाला, म्हणजे हरवलं नाही, हातातला गाळ झाला.
तर योग्य ते नाही नाही हे आपण हे कसं हे करतोय आपण यांना पाठवलं ना रिसिप्ट घेणार ना, म्हणजे आपले एवढे वरिष्ठ असताना आपण गुन्हा घेणं हे नाही ना.
पुढं दोन पावलं गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मोबाईल हातात नाही आहे म्हणून. मी लगेच ताबडतोब इथे येऊन पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली.
किती मार्क मिळेल?
तर त्याच्यानंतर सरांनी माझी कंप्लेंट घेतली आणि बोलले तुम्ही सांगितलं तर आम्ही देऊ शोधून. पण मी घरी गेल्याच्यानंतर मला त्यांनी आश्वासन दिलं, मला जरा बरं वाटलं.
आता काय नाव?
मग माझा फोन आता जवळजवळ 15 दिवस झाले तेव्हा मला म्हणजे मिळाला.
कुठली गाडी आहे तुमची?
तर धन्यवाद साहेबांनी फोन मिळवून दिल्याबद्दल.
कशा घरी आम्ही तिन्ही कोणाचं डिझाईन.
त्याचबरोबर परिसरात आक्षेपार्ह तसेच संशयास्पद काही गोष्टी आढळल्यास त्वरित 112 या क्रमांकावर पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी कोपरखैरणे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी केले आहे.
जय हिंद. कोपरखैरणे पोलीस स्टेशनने जे नागरिकांचे मोबाईल चोरीस गेल्याच्या तक्रारी दाखल केल्या होत्या, त्या अनुषंगाने आज कोपरखैरणे पोलीस स्टेशनने माननीय आयुक्त श्री भारंबे सर, माननीय सह आयुक्त श्री ऐनपुरे साहेब, आमचे पोलीस उपायुक्त श्री ढाणे साहेब यांच्या आदेशान्वये आज त्या दिवशी आम्ही 25 नागरिकांना त्यांचे मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहेत. ह्या मोबाईलच्या अनुषंगाने आमचे तांत्रिक तपास करणारे पोलीस कॉन्स्टेबल मोरे यांनी दिवसरात्र मेहनत करून सर्वांचे पत्ते आणि मोबाईल वापरते करते याची व्यवस्थित माहिती घेऊन ते सर्व मोबाईल हस्तगत केले आणि आज तो कार्यक्रम घेऊन आम्ही त्यांना परत केले आहेत. त्यामध्ये 7 महिला आहेत, त्यांना देखील आज महिला दिनाच्या शुभेच्छा म्हणून आम्ही त्यांना 7 मोबाईल परत केले आहेत. तसेच नागरिकांना कुठल्याही घटनेची त्यांना आक्षेप असतील तर ताबडतोब 112 त्यांनी कॉल करावा, जेणेकरून ताबडतोब पोलीस आपल्या घटनास्थळी पोहोचतील आणि आपल्याला पोलीस मदत मिळेल. तसेच सर्व नागरिकांनी निर्भयपणे पोलीस स्टेशन तक्रारी द्याव्या. जितक्या लवकर तक्रार देईल तितक्या लवकर पोलीस कार्यक्षमपणे काम करेल. पुनश्च आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.